नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर्मनीमध्ये मोठ्या प्रमाणात यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जागा काढलेल्या आहेत, त्याबद्दलचा आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, त्याचप्रमाणे कोणते कोणते जॉब व्हॅकन्सी काढलेले आहेत आणि एकूण जागा किती वगैरे आहेत, यामध्ये आपण डिटेल पण थोडक्यात माहिती या ठिकाणी तुम्हाला मी सांगण्याचे प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारने जर्मनीतील बाडेन वुर्टेमबर्ग या राज्यात दहा हजार जागेसाठी व्हॅकन्सी काढलेली आहे. यामध्ये मित्रांनो बरेच अलग अलग प्रकारचे व्हॅकन्सी आहेत. या ठिकाणी अटेंडंट म्हणून, ड्रायव्हर, त्याचप्रमाणे दहावी बारावी ग्रॅज्युएशन इत्यादीसाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की थोडक्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा तुम्हाला आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की महाराष्ट्र महाराष्ट्रातील युवक व युवतींना जर्मनीतील रोजगाराची संधी, विद्यार्थ्यांसाठी माहिती. तर या ठिकाणी थोडक्यात माहिती आपण वाचूया. जर्मनीतील बाडेन वुर्टेमबर्ग या राज्यातील महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उपलब्ध कुशल मनुष्यबळ पुरवण्या पुरवण्याबाबतच्या पथदर्शी प्रकल्पास मान्यता देण्यासंदर्भात आपणास पार्श्वभूमी खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला या साईडवर आल्यावर या ठिकाणी तुम्हाला हे वाचून घ्यायचं आहे, पद्धतशीर नाही वाचले तरी चालेल. मी तुम्हाला जे महत्त्वाचे या ठिकाणी मुद्दे सांगितलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग होणार आहे. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला जर्मन भाषा शिकवली जाणार आहे. सोबतच तुम्हाला दहा हजार, आठ हजार, सहा हजार अशा प्रकारे फंडसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ट्रेनिंगला जायच्या पहिलेच तुम्हाला ट्रेनिंग पिरियडमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट या ठिकाणी पैसेसुद्धा देणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला जी आर पद्धतशीरपणे वाचून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. नो प्रॉब्लेम ॲट ऑल. म्हणजे मित्रांनो, जर्मनीला जायच्या पहिलेच या ठिकाणी ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला दहा ते आठ हजार या ठिकाणी पेमेंटसुद्धा मिळणार आहे जर्मन भाषा शिकण्या शिकण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती दिलेली असून या माहिती तुम्हाला वाचायची आहे. या ठिकाणी तुम्हाला वाचल्यावर त्याचप्रमाणे खाली दिलेलं आहे की कुठल्या कुठल्या प्रकारे या ठिकाणी व्हॅकन्सी आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहताय की हेल्थ केअर म्हणून या ठिकाणी काही व्हॅकन्सी आहेत, nursing, lab attendant, radiology assistant अशा प्रकारे या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे कालावधी, for example nurse nurse hospital medical attend assistant म्हणून याचा कालावधी दिलेला आहे बारा ते पंधरा महिने, म्हणजे महिन्यामध्ये. म्हणजे मित्रांनो बारा ते पंधरा महिने या ठिकाणी अलग अलग पदासाठी अलग अलग या ठिकाणी कालावधी दिलेला आहे. तुम्ही तुम्हाला ज्या पदामध्ये इंटरेस्ट असेल ते या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे कालावधीसुद्धा या ठिकाणी अलग दिल्या अलग अलग पदाचा. अशा प्रकारे या ठिकाणी अलग अलग डिपार्टमेंटमध्ये अलग अलग पदं दिलेले आहेत. त्याचप्रमाणे क्राफ्ट्समॅन म्हणून या ठिकाणी इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन स्पेशलायझेशन अशा प्रकारे या ठिकाणी बरेच ऑप्शन दिले आहेत I T आयवाल्यांसाठी.
त्याचप्रमाणे ड्रायव्हरसाठी स्पेशल जागा दिलेल्या आहेत यामध्ये. मग तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे दहावी बारावी ग्रॅज्युएशनवाले अशा प्रकारे पी डी एफ दिलेले असून यामध्ये काही एका वर्ष, एक वर्ष दोन महिने, सहा महिने अशा प्रकारे या ठिकाणी कालावधी दिलेला आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे एकदम अर्ज भरण्यासाठी. ह्या उदरच्या सूचना वाचल्यावर या लिंकवर आल्यावर तुम्हाला या ठिकाणी दिलं पाहताय की तुम्ही अर्ज भरण्यासाठी येथे क्लिक करा. तो वदरच्या पूर्ण सूचना वाचल्यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे अर्ज भरण्यासाठी. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन पेज तुम्हाला तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही heading German language training course अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून या ठिकाणी तुम्ही सूचना वाचल्यावर या ठिकाणी दिलेलं आहे, पहिलं ऑप्शन दिलेलं आहे पर्सनल डिटेल. तर या ठिकाणी पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला सर्वप्रथम लास्ट नेम, लास्ट नेम म्हणजे या ठिकाणी तुमचं सर सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम अशा प्रकारे या ठिकाणी नावाचं तुम्हाला टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला नाव कसं टाकायचं या ठिकाणी दिलेलं आहे की enter your name as per Aadhaar, म्हणजे आधार कार्डवर ज्याप्रमाणे या ठिकाणी नाव दिलेलं आहे त्याचप्रमाणे या या ठिकाणी तुम्हाला नाव टा टाकायचं आहे. आधार कार्डवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. सर्वप्रथम आडनाव, त्यानंतर आपले नाव, त्यानंतर बाबाचे नाव अशा प्रकारे last name, first name, middle name अशा प्रकारे नाव टाईप केल्यावर त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. त्यानंतर एक mobile number, email I D अशा तिन्ही गोष्टी फिलअप. त्यानंतर या ठिकाणी जेंडर, मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर. या ठिकाणी मित्रांनो मेल फिमेल दोन्ही दोन्ही महिला पुरुषांना या ठिकाणी सुवर्णसंधी दिलेली आहे. कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकते, मेल असो की फिमेल असो. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे क करंट ॲड्रेस. करंट ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी सिलेक्ट करून तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुका, त्यानंतर आपले व्हिलेज या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोडसुद्धा या ठिकाणी टाईप करायचा आहे. या ह्या चारही गोष्टी फिलअप केल्यावर तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे आपल्या गावचा. फॉर एक्झाम्पल ॲट पोस्ट जे तुमचं गाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जर का करंट ॲड्रेस अलग असेल तर तुम्ही या ठिकाणी नो करून जो तुमचा करंट ॲड्रेस आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. परंतु या ठिकाणी मी येस हेच ठेवणार आहे कारण की माझा करंट ॲड्रेस हा सेम आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे वदरची पूर्ण माहिती भरल्यावर. सो मित्रांनो मी या ठिकाणी वदरची माहिती सांगितल्याप्रमाणे सबमिट केलेली असून भरलेली असून आता नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करत आहे. त्या ठिकाणी मित्रांनो नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे की डॉक्युमेंट्सचं. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये नंबर पहिलं ऑप्शन आहे do you have domicile certificate. या ठिकाणी तुम्हाला येसच ठेवायचं आहे. त्यानंतर इकडे डोमिसिल अपलोड तुम्हाला करायचं आहे सर्टिफिकेट, डोमिसिल सर्टिफिकेट. या ठिकाणी चूज या फाईलला क्लिक करून तुम्हाला डॉक्युमेंट डोमिसिल या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतरचं ऑप्शन आहे की do you have a driving licence. या ठिकाणी तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो. आता या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे हेवीचं वगैरे असायला हवं आहे, त्या कारण की यांनी सांगितलेलं आहे की you can see the licence type of back side of your driving licence card. त्या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन म्हणजे इथं क्लिक केल्यावर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन कोणत्या प्रकारचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत, T W T O W T R K two tracks म्हणजे जे दोन चा चाकी टा ट्रॅक्टर असते किंवा सॉरी दोन चाकी गाडी असते. त्यानंतर मोटरसायकल विथ गेअर अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन दिलेले असून motorcycle with gear non transfer trailer अशा तुम्हाला तुमच्याकडे जे लायसन असेल ते प्र तो प्रकार या ठिकाणी तुम्हाला चूज करून ते माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. या ठिकाणी जर का तुमच्याकडे टू व्हीलरचं लायसन असेल तर या ठिकाणी तुम्हाला शोधायचं आहे की टू व्हीलरचं लायसन कोण्या प्रकारात मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक हे ऑप्शन निवडलं की मोटरसायकल विथ गेअर अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन निवडल्यावर त्यानंतर इकडे तुम्हाला टाकायचं आहे ड्रायव्हिंग लायसन नंबर. तुमचा जो लायसन नंबर असेल एम एच सत्तावीस, एम एच एकतीस, एम एच पंधरा, एम एच सोळा, जो तुमचा नंबर असेल तो या ठिकाणी तुम्हाला पूर्ण टा टाईप करायचा आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला तुमचे ड्रायव्हिंग लायसन मागून पुढून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. चूज या फाईलला ऑप्शन क्लिक करून तुमचे ड्रायव्हिंग लायसन या ठिकाणी अपलोड करायचे आहे. मित्रांनो, हे माहिती भरल्यावर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे किंवा शो करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्युमेंट्स तुम्हाला एक ते सत्तर के बीच्या आतमध्येच अपलोड करायचे आहे. एक ते सत्तरमध्ये च्या वर असेल तर या ठिकाणी अपलोड होणार नाही आहे. एक ते सत्तरमध्ये एक ते सत्तर के बीच्या आतमध्येच या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण माहिती भरल्या, डोमिसाईल आणि ड्रायव्हिंगची माहिती भरल्या, नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्यावर आता तुम्हाला तुमच्यासमोर दहावी किंवा बारावीची डिटेल या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या ठिकाणी पाहता की सर्वप्रथम तुम्हाला दहावीची माहिती भरायची आहे. दहावीची माहिती भरताना तुम्हाला सिलेक्ट पासिंग आउट इयर म्हणजे तुम्ही कधी पास आउट झाले या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं वर्ष तुम्ही ज्या वर्षी पास आउट झाला ते या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी दहावीचं वर्ष निवडलं, तुम्हाला पर्सेंटेज टाईप करायचे आहे. त्यानंतर इकडे दहावीचे सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे आहे. म्हणजे दहावीचे वर्ष ज्या वर्षी तुम्ही पास झाले, त्यानंतर पर्सेंटेज, त्यानंतर दहावीचे सर्टिफिकेट या ठिकाणी किंवा मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर सेम कंडिशन इकडे बारावीचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे, बारावीचे वर्ष. त्यानंतर बारावीमध्ये तुमचं काय होतं, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा बारावीमध्ये जे असेल आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, त्यानंतर व्हॅकेशनल आणि अदर, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे कोर्स असेल त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे बारावीचं वर्ष, त्यानंतर पर्सेंटेज आणि इकडे बारावीची मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं असून आता या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्या सोर्समध्ये काम करायचं आहे त्या ठिकाणी सिलेक्ट सेक्टर म्हणून ऑप्शन दिलेला आहे. आता या ठिकाणी चार सेक्टर दिले आहेत. तुम्ही जे जे मी तुम्हाला स्टार्टिंगने सांगितलेलं आहे कोण्या सेक्टरमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, किती वर्ष, किती महिने, तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला पाहून म्हणजे कोण्या सेक्टरमध्ये काम करा, तुम्ही कोण्या सेक्टरमध्ये बसता त्या ठिकाणी पाहून ते सेक्टर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी एक ऑप्शन सिलेक्ट करतो हेल्थ केअर म्हणून, प्रोफेशनल इन हेल्थ केअर. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन तयार झालेले आहेत. या ठिकाणी बरेच ऑप्शन पाहिले आपण, जे मगाशी पाहिले तेच या ठिकाणी आलेले आहेत. फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल परिचारिका, प्रयोगशाळा सहाय्यक, रेडिओ सहाय्यक अशा प्रकारे ऑप्शन दिलेले असून तुम्हाला ज्या प्रकारमध्ये इंटरेस्ट इंटरेस्टेड आहे ते या ठिकाणी तुम्ही क्लिक करून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जर का तुम्हाला हे लागत नसेल तर या ठिकाणी दोन दुसरं ऑप्शन आहे की प्रोफेशनल इन हॉस्पिल हॉस्पिटल हॉस्पिटॅलिटी, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर त्या ठिकाणी वेटर्स, त्यानंतर हॉ हॉटेल व्यवस्थापक, स्वागत कक्षसेवा, आचारी, लेखापाल, हाऊसकीपर अशा प्रकारे ऑप्शन दिलेलं असून त्यानंतर इकडे दिलेलं आहे की प्रोफेशनल ड्राफ्टमॅनमध्ये विद्युत तंत्री, कार्पेंटर, रंगारी, प्लंबर, धातू कामगार, वैष्णिक विद्युत यंत्र. त्यानंतर या ठिकाणी क्लिक केल्यावर आता या ठिकाणी ड्रायव्हर संबंधित माहिती दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल बस, ट्रेन चालक. जर का तुम्ही ड्रायव्हिंग लायसन एस केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हर संबंधित बरेच ऑप्शन दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल पहिला आहे बस, ट्रेन, ट्रक चालक, टपाल सेवा वितरण, त्यानंतर पॅकेज अँड मुव्हर्स अशा प्रकारे ऑप्शन दिलेले असून तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही इंटरेस्ट असाल त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी हे जॉब संबंधित डिटेल दिलेले आहे. तर मी या ठिकाणी एक सिलेक्ट ऑप्शन करणार आहे. या ठिकाणी प्रोफेशनल अँड हेल्थ केअर म्हणून एक प्रयोगशाळा सहाय्यक या ठिकाणी मी क्लिक करतो. तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट असेल तुम्ही या ठिकाणी क्लिक करून ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही अदरसुद्धा क्लिक करू शकता किंवा सर्वच ऑप्शनसुद्धा या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
म्हणजे तुम्हाला ज्याही प्रकारे इंटरेस्ट असेल किंवा एक तुम्ही निवडू शकता किंवा अदरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. मी या ठिकाणी सर्वच ऑप्शन निवडणार आहे. तुम्हाला जर का एक किंवा दोन असे ऑप्शन लागत असतील तर या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी मी माझा I T I झालेला नाही आहे, त्या कारणानं मी हे प्रोफेशनल ड्राफ्ट्समॅन निवडणार नाही. त्याचप्रमाणे ड्रायव्हिंग लायसन्सचं मी या ठिकाणी चूज करणार नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण तुम्हाला निवडल्यावर या ठिकाणी पुन्हा तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे ही सर्व माहिती भरलेली असून आता नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, दहावी बारावीची माहिती भरल्या, त्याचप्रमाणे आपला जॉब व्हॅकन्सी सिलेक्ट केल्यावर या ठिकाणी समोरचं नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर आता एंटर your qualification detail, तर या ठिकाणी तुमचं का अदर क्वालिफिकेशन किंवा ग्रॅज्युएशन किंवा M S C I T असं तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जर का तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्याकडे एकापेक्षा जास्त क्वालिफिकेशन तर या ठिकाणी तुम्ही ॲड करून या ठिकाणी पाहता तुम्ही ॲड करून तुम्ही अदर क्वालिफिकेशन तुम्ही ॲड करू शकता. जर का नसेल तर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मी या नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की एक्सपिरियन्स. आता या ठिकाणी दिलेलं आहे की प्रेझेंट स्टेटस ऑफ एम्प्लॉय. जर का तुम्ही कुठं काम करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस करून त्यासंबंधित डिटेल या ठिकाणी टाकायची आहे. For example name of the organization, त्यानंतर डिझिग्नेशन, त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग म्हणजे तुम्ही कधी जॉईन झालात तर. त्यानंतर जर का तुम्ही एम्प्लॉयमेंट नसेल तर I am no I am no I am unemployed या ठिकाणी तीन नंबरचं ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या तीन नंबरच्या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तुम्ही या या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर सर्टिफिकेटसुद्धा त्या या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावं लागेल जर का तुम्ही एक्सपिरियन्स टाकसाल तर. तर या ठिकाणी मी I am no I am unemployed या ऑप्शनला क्लिक केलेले असून तर नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करून घेऊया. तुम्ही या दोन नंबरसुद्धा ऑप्शन तुम्ही करू शकता, I am self employed. तर या ठिकाणी मी तीन नंबरचा ऑप्शन चूज केला आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग डिटेल. तर या ठिकाणी नंबर एकमध्ये दिलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुमचा तुम्हाला जो ट्रेनिंगचा जिल्हा हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही आपला स्वतःचा जिल्हा किंवा अदर जिल्हा किंवा तुम्हाला तुमच्या घरापासून जे ट्रेनिंग सेंटर जवळ पडते ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर या ठिकाणी मी एक माझ्या घरापासून अमरावती हे डिस्ट्रिक्ट जवळ पडते, त्याचप्रमाणे ट्रेनिंग सिलेक्ट ट्रेनिंग सेंटर तर या ठिकाणी अमरावतीमध्ये कुठे तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्या या ठिकाणी बऱ्याच सेंटर दिलेले आहेत, जास्त नाही आहेत पण कमी आहेत, पण जेवढे मोजके आहेत तेच या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी मी कुठलंही एक सेंटर निव निवडतो अमरावतीमधलं. त्यानंतर इकडे सिलेक्ट ट्रेनिंग स्लॉट म्हणजे टायमिंग, त्या ठिकाणी टायमिंग केल्यावर तर तुम्हाला सेंटर या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे सात ते आठ. या ठिकाणी तुम्ही सेंटर चेंज केल्यावर अलग अलग या ठिकाणी टायमिंग उपलब्ध राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे ट्रेनिंग डिटेल्सचं या ठिकाणी सिलेक्ट केल्यावर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ट्रेनिंग ज्या जिल्ह्यामध्ये हवं असेल ते या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी दिलेलं आहे की अबाउट जर्मन लँग्वेज, ते या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर नो केल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी थोडासा वेळ घेणार आहे सबमिटिंग. अशा प्रकारे ऑप्शन आलेलं असून मित्रांनो, या ठिकाणी सबमिट झाल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एक अर्ज मिळाला असेल की फॉर्म सबमिट केल्याबद्दल धन्यवाद, आपल्या अर्जाची नोंदणी क्रमांक, त्याचप्रमाणे नोंदणी क्रमांक तुम्हाला मिळाला असेल आणि आपण हे लिहून ठेवावे. त्याचप्रमाणे योजनेच्या योजनेची पुढील कामकाजामध्ये हा क्रमांक वापरला जाईल. तर मित्रांनो, तुमच्या अशा प्रकारे फॉर्म सबमिट झाल्यावर तुम्हाला एक मेसेज वगैरे काही येणार नाही, परंतु हे जा हा हा जो मेसेज आहे याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवावा, कारण की याची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येत नाही, कारण की याची पी डी एफ निघत नाही. हाच आपला फॉर्मचा सबमिट केल्याचा पुरावा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जर याचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा किंवा याची प्रिंट काढून तुमच्याकडे सेव्ह असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जर्मन गव्हर्नमेंट जॉबचा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, कसा भरला हे आपण ए टू झेड आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल किंवा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.